अहो, बोलता बोलता आपल्या लग्नाला 8 वर्ष झाली.
हो, मला तर ऐकता ऐकता झाली.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
अहो, दुपारी डब्बा खाल्ला का तुम्ही?
हो का?
सकाळी जेवणात मीठ टाकायला विसरले होते.
अच्छा, वाटलंच मला. आणि मी दिवसभर टेन्शन मध्ये की तोंडाची चव गेली की काय माझी.
काय तुम्ही पण. हो, ऐका, आता महिलांना देखील शनी मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार मिळाला आहे.
हो, आता शनिदेवाला बी समजेल की साडेसाती कशाला म्हणतात. <laughs>
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
अहो, ऐका ना, आज ना एक जोक झाला.
कोणता जोक?
भाजीवाला ना खूप वेळापासून भाज्यांवर पाणी शिंपडत होता. शेवटी मी त्याला विचारलं,
मग काय विचारलं तू?
भेंडी होश में आई होगी तो आधा किलो द्या. मुझे ना थोड़े से पैसे चाहिए.
कुछ ना कहो.
क्या मतलब?
कुछ भी ना कहो.
अरे, आपको कहना है और थोड़ी किसी से कहना है.
क्या कहना है?
आप तो सुनते ही नहीं है.
क्या सुनना है?
अरे, मुझे मेकअप खरीदना है.
मुझको पता है.
देखो, मैं चुड़ैल लग रही हूँ.
सबको पता है.
जेव्हा तुम्ही देशी पितात तेव्हा मला परी म्हणतात आणि जेव्हा बियर पितात तेव्हा डार्लिंग म्हणतात. मग आज असं काय झालं की तुम्ही मला डायन म्हणालात?
आज मी स्प्राइट पिलोय. सीधी बात, नो बकवास. जा रहा हूं मैं.
अभी ना जाओ छोड़ के.
क्यों?
लाईट बिल आपने भरा नहीं.
खत्म, Bye bye, tata.
ऐकलंच का? माझं नेट ना खूप स्लो चालत आहे.
एक काम कर, जिभेला कनेक्ट कर.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ऐकलं का? तुम्हाला माहिती पडलं काय?
काय?
आपले लग्न लावून देणारे भटजी वारले.
हो, एक ना एक दिवस त्यांना त्यांच्या कर्माचे फल मिळणारच होते.
अहो, मी 1 रुपयाचे ना 3 कांदे आणले.
शाबाश बेटा.
ते कसं काय?
एक मी विकत घेतला आणि दुसरा पळवून आणला.
हमारे यहाँ ऐसा ही होता.
मग तिसरा?
तिसरा त्याने फेकून मारला.
बात कुछ समझ न आई, कमी का हमने पा।
ऐका ना, माझा फोनचा रिचार्ज संपलाय.
हर महिन्यात कसं संपतो?
ते तर विचारावं लागेल.
कोणाला?
मोबाईलच्या मुलाला, त्याच्या पोटात असतो ना तो.
भगवान है कहाँ रे तू।
चहाची टेस्ट वेगळी का लागते?
अहो, दूध ना महाग आहे, त्यातनं माशी पडली होती म्हणून मी काढून फेकली.
शी, मग तशीच चहा पाजते, पागल कुठली.
म्हणूनच सांगणार नव्हते तुम्हाला. आता माशीवाणी टोचू नका, एक तर अगोदरच रक्त कमी आहे माझं.
हेलो, आज मेरे पापा ने तुम्हें खाने पे बुलाया है।
अरे वाह यार, अचानक ये कैसे हुआ?
अरे वो फ्लैट के लिए कौवे नहीं मिल रहे थे इसलिए।
मैं आ गई, मैं चाय।
तुम ऐसे कहीं मत जाओ।
क्या हुआ?
मेरे सामने बैठे रहो, मैं तुम्हें देखते रहना चाहता हूँ।
क्या बात है, बड़े रोमांटिक हो रहे हो।
बात ही ऐसी है।
हैं?
हाँ, डॉक्टर ने कहा है अपने हाई बीपी और ब्लड प्रेशर को देखते रहना है।
तुम्ही कधी असं पाहिलंय काय, ऑफिसचा एम्प्लॉई असं बोलताना?
छुट्टी से डर लगता है साहब, छुट्टी मत दो मुझे, क्योंकि घर पे फोन से ज्यादा लोन वाले आते हैं. मी ना या टायमाला गरबा खेळायला नाही येईन तुझ्याबरोबर.
का, स्वतःला सिंगल समजता अजून?
नाही, तसं नाही. तुझ्याबरोबर गरबा खेळताना असं वाटतं
काय वाटतं?
की पोलीस मला हातकडी घालून नाचवत आहे.
खत्म, bye bye, tata, good bye.